नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कामिका एकादशीचं व्रत कधी असणार आहे, जाणून घेऊयात शुभ मुहूर्त, योग आणि महत्त्व. जुलै महिन्यामध्ये कामिका एकादशीचं व्रत हे पाळलं जातं. या व्रताला विशेष महत्त्व आहे. यावेळी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्या जाते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक तिथी आणि दिवसाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन तिथी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये तर दुसरी कृष्ण पक्षामध्ये. प्रत्येक तिथीला स्वतःचे असे विशिष्ट महत्त्व प्राप्त झाले आहे. परंतु वर्षामध्ये येणाऱ्या 24 एकादशींपैकी कामिका एकादशीला विशेष महत्त्व आहे, कारण ही तिथी श्रावण महिन्यातल्या कृष्ण पक्षात येते. या तिथीला भक्तांनी अगदी मनोभावे पूजा करून उपवास केल्याने भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. यावेळी कामिका एकादशीच्या दिवशी विशेष योग देखील तयार होतोय. गुरुपुष्प योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहे. त्यामुळे या दिवसाला आणखीन विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यावर्षी कामिका एकादशीचा शुभ मुहूर्त, योग आणि महत्त्व बघूयात. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीची सुरुवात 20 जुलै रोजी सुरू होत आहे. एकादशी तिथीला 20 जुलै दुपारी 12:12 सुरू होणार असून तिथीची समाप्ती 21 जुलै सोमवार रोजी सकाळी 9:38 होईल. उदयतिथीनुसार कामिका एकादशीचे व्रत हे 21 जुलै रोजी पाळले जाणार आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला वृद्धी आणि ध्रुव योग एकत्रितपणे तयार होत आहे. यासोबतच इतर अनेक योग देखील तयार होत आहेत. असे म्हणले जाते की या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने भक्तावर धनदेवतेचा आशीर्वादाचा वर्षाव होतो. भक्ताने यावेळी अंघोळ झाल्यानंतर ध्यान करावे, तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर चौरंगावर कापड पसरून भगवान विष्णूंच्या मूर्तीची स्थापना करावी. नंतर पिवळी फुले, धूप, दिवा, चंदन अर्पण करावे. नंतर नैवेद्य दाखवावा. यावेळी तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व असल्याने पूजेमध्ये त्यांचा देखील समावेश अवश्य करावा. पूजा करून झाल्यानंतर विष्णूंच्या मंत्राचा जप करावा आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. हे सर्व झाल्यानंतर आरती करून घ्यावी आणि केशर आणि मखणाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. कामिका एकादशीचे महत्त्व. कामिका एकादशी व्रत हे भगवान विष्णू यांना समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. पुत्रदा एकादशीचे व्रत संतती प्राप्तीसाठी विशेष करून पाळले जाते. तसेच कामिका एकादशीचे व्रत हे पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पाळले जाते. कामिका एकादशीच्या दिवशी तुळस, शंख आणि गंगाजलाने भगवान विष्णूंची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.